अंमलदार, आपले सर्व पत्रकार बंधू, तसेच ज्यांना आज मुद्देमाल परत मिळत आहे त्यांचे खूप खूप मी स्वागत करतो. जसं आपण बघितलं की जे मुद्देमाल जप्त करण्यात आला होता, जे डिटेक्शन झाले होते केसेस, त्याच्या मुद्देमाल कसे लवकरात लवकर लोकांना मिळेल याच्यासाठी आमची एक धावपळ असतात आणि त्या अनुषंगाने आज आपण मुद्देमाल परत करतो. याच्या अगोदरही जर सांगण्यात आला, जवळपास चार कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल आपण एक प्रोग्राममध्ये लोकांना दिला होता. तसेच अधूनमधून ज्यावेळेस डिटेक्ट होतात त्यावेळेसही लगेच कोर्टाची परवानगी घेऊन जी कारवाई असतात ती कारवाई केल्यानंतर आम्ही लोकांचे जे मुद्देमाल गेलेले आहे, जे माल गेलेले आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करतो. हे जे प्रोग्राम आहे, आज आपला वर्धापन दिवस जे आहे, रेझिंग डे महाराष्ट्र पोलीसच्या, त्या धर्तीवर आपण घेतोय. संपूर्ण कमिशनरेटमध्ये हे वेगवेगळे प्रोग्राम चालू आहे आणि हेतू याच्या एकच आहे की आपण पोलीस आणि पब्लिकमध्ये जे गॅप आहे त्याला कसे कमी करता येईल आणि जे काम आपण करतो त्याच्याबद्दलही कल्पना दिली पाहिजे लोकांना, मुलांना. कारण जी शाळेची मुले आहेत तेही त्यांनाही आम्ही बोलवलेलं आहे. पोलीस स्टेशनमध्ये येतात, ते बघतात की पोलीस कसे काम करतात किंवा कालचे जे दोन तीन प्रोग्राम मी अटेंड केले त्याच्यातही किंवा आमच्या बँड डिस्प्ले पब्लिकसाठी जे आपण करतो, हे सगळे प्रोग्राम्स याच्यासाठी आहे की पब्लिकला कळावे की आपण कसे आणि काय काय काम करतो. हे मुद्देमाल जे आहे याच्याबद्दल आणि याच्यावर लोकांच्या भरपूर भर असतो, कारण ज्यांनी आपला जे पैसे कमवले त्याच्यापेक्षा जे त्याच्यापैकी जे घेतात वस्तू विकून घेतात आणि ती जर चोरी केली.
जवळपास चौदा लाखाचा ऐवज त्यांना परत करण्यात येत आहे. त्यानंतर मी बोलवते सौ मंगला दिलीप बागडे. सौ मंगला दिलीप बागडे, पोलीस स्टेशन पाचपावली यांचे पण एक लाख तेवीस हजाराचे सोन्याचे दागिने आपण या ठिकाणी देणार आहोत. सौ मंगला दिलीप बागडे यांना यापुढचा मुद्देमाल देण्यात येतो आहे. यानंतर यायचं आहे हरिदास देवराव मडावी यांनी.
श्रीमती मडावी यांना एक लाख तेवीस हजाराचा ऐवज परत करण्यात आलेला आहे. यानंतर मी बोलवलेला आहे हरिदास देवराव मडावी यांना साठ हजाराचा ऐवज परत करण्यात येतो आहे. त्यानंतर यायचं आहे प्रदीप मार्कंडराव पारदी. प्रदीप मार्कंडराव पारदी यांच्या घरच्या घरफोडीमध्ये वीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल गेलेला होता आणि तो आपण परत करतोय. यानंतर यायचं आहे सौ राजकुमारी बेदराम शाहू. सौ राजकुमारी बेदराम शाहू सौ राजकुमारी बेदराम शाहू यांचा बावन्न हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल आपण या ठिकाणी देतोय. त्यानंतर यायचं आहे रोशन इटनकर. रोशन इटनकर, श्री रोशन इटनकर यांचा आपण सो सव्वीस हजाराचा माल येथे देतो आहे. यानंतर येतील सुधीर भीमराव खंडारे. सुधीर भीमराव खंडाळे यांच्या घरी सुधीर भीमराव खंडाळे यांच्या घरी घरफोडी झालेली होती आणि एक लाख चाळीस हजाराचा ऐवज आपण त्यांना देतोय. त्यानंतर सौ स्नेहल अमोल कटाईत, सौ स्नेहल अमोल कटाईत किंवा अमोल सुरेश कटाईत, श्री सुरेश कटाईत इथे आलेले आहेत. त्यांचा दोन लाख सात हजाराचा ऐवज आपण या ठिकाणी देतो आहे. यानंतर सायबर पोलीस ठाण्यामध्ये आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक होते आणि मोठ्या रकमेची फसवणूक होते, तेव्हा सायबरचे जे गुन्हे झालेले आहेत त्यामध्ये आपण त्यांना टोकन चेक देतो आहे. सर्वप्रथम मी बोलविते अनिता बावनगडे यांचा.